आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. madha loksabha मतदारसंघामध्ये एकोणसाठ पॉईंट सत्याऐंशी टक्के एकूण मतदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये करमाळा पंचावन्न टक्के, माढा एकसष्ट पॉईंट तेरा टक्के, सांगोला एकोणसाठ पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, माळशिरस साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के, फलटण चौसष्ट पॉईंट तेवीस टक्के आणि माण तालुक्यामध्ये एकूण मतदान अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस टक्के झालेलं आहे. यामध्ये माण तालुक्यामध्ये दोन लाख चव्वेचाळीस हजार मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर सांगोला तालुक्यामध्ये दोन लाख पंधरा हजार आठशे पंधरा मतदान झालेलं आहे. फलटण तालुक्यामध्ये दोन लाख तेहतीस हजार सत्तर टक्के मतदान झालेलं आहे. तर माळशिरस तालुक्यामध्ये एक लाख सत्याऐंशी हजार आणि माढ्यामध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी एवढं मतदान झालेलं आहे. तर करमाळामध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे छप्पन्न असं एकूण मतदान झालेलं आहे. यामध्ये सगळं मताची टक्केवारी पाहता सर्वात जास्त मतदान फलटण तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि सर्वात कमी मतदान करमाळा तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. त्या खालोखाल माळशिरस तालुक्यामध्ये साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे. मतदान शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन यंत्रणेनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं होतं, यामुळं शांततेत मतदान झालेलं आहे. सांगोला तालुक्यातील महूद वगळता इतर सगळीकडे शांततेत मतदान झालेलं आहे. या मतदानाची टक्केवारी जरी कमी झाली असली तरी यामुळं कुणाचा विजय निश्चित होणार याबाबत तर्कवितर्क केले जात आहेत. खरं पाहता माढा मतदारसंघामध्ये चुरस निर्माण झालेली होती. या चुरशीमध्ये अतिशय महत्त्वाचं धैर्यशील मोहिते पाटील व रणजित नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जोरदार चुरस झालेली होती. आता पाहूयात पुढच्या बातमीमध्ये विश्लेषण.